श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आता आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यात आपल्या कुलदेवीची जी काही आपल्या गावची देवी असेल, वेशीवर जी काही देवी असेल तर त्या देवीच्या कुलदेवीचा आपला कुलाचार हा करायचा असतो. तर आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि श्रावण महिन्याची सुरुवात व्हायच्या त्याच्या आदल्या दिवसाचा दिवस तो असतो म्हणजे अमावस्या. तर त्या अमावस्याला darsha amavasya असंही म्हटलं जातं आणि दीप अमावस्या असंही म्हटलं जातं. म्हणजे या दिवशी आपल्या दर्श अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जे काही दिवे असतील, मग चांदीचे असो, पितळाचे असो, तांब्याचे असो, जे काही दिवे असतील, पणत्या असतील, तर या दर्श अमावस्येला आपल्याला दीप अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या दिव्यांचं पूजन करायचं असतं. तर ते कसं करायचं, काय करायचं, तर या दिवशीचं महत्त्व काय ते आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दीप अमावस्या ही 23 तारखेला सुरुवात होणार आहे, म्हणजे बुधवारी सुरुवात होईल आणि त्याची गुरुवारपर्यंत हा योग असणार आहे अमावस्येचा. तर 23 तारखेला म्हणजे बुधवारी उत्तरात्री 2:28 सुरुवात होणार आहे त्याची आणि 24 तारखेला गुरुवारी आपली त्याची समाप्ती ही अमावस्येची 12:40 हा योग असणार आहे. आणि गुरुवारी अजून योग आलेला आहे तो म्हणजे गुरुपुष्य अमृताचा योग. तर गुरुपुष्य अमृत म्हणजे काय, तर ज्या गुरुवारी चंद्र हा पुष्य नक्षत्रावरती असतो तर त्या दिवशी गुरुपुष्य अमृत असं म्हटलं जातं आणि हा योग खूप महत्त्वाचा असतो. तर या दिवशी असं सांगितलं जातं की सोनं, चांदी किंवा काही एखाद्या नवीन वस्तू खरेदी करायचं असेल तर त्यासाठी मुहूर्त हा बघण्याची गरजच नाही पडत. हा एवढा चांगला योग आहे. तर या दिवशी तुम्हाला जे काही चांगलं कार्य करता येईल गुरुपुष्य अमृताला तर ते नक्कीच करावं. तर सर्वात पहिलं आपण अमावस्याचं म्हणजे दीपपूजन कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपण सकाळी नित्यकर्म करून घ्यायचं, आपली देवपूजा करायची आणि जो काही दिनक्रम असतो तो दिनक्रम केल्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेला आपण आपल्या घरातील शक्यतो ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच आपलं देवघर ज्या ठिकाणी असेल, पॉसिबल असेल तर नक्कीच ईशान्य दिशेला आपलं पूजेची मांडणी करावी. तर या दिवशी आपले जे काही दिवे असतील, जेवढ्या काही छोटे मोठे जेवढे समया असतील आपल्या, त्या स्वच्छ आपण त्यांना धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि मग नंतर एक पाट घ्यायचा. त्या पाटावरती आपल्याला एखादं लाल वस्त्र टाकून घ्यायचं आणि थोडेसे त्या पाटांवरती जेवढ्या आपल्या समया, निरंजना किंवा आपले जे काही पणत्या असतील तर त्या सगळ्या आपण समजा जर 5 तुमचे निरंजन आणि दिवे असतील तर 5 ठिकाणी पाटावरती थोडे थोडे आपल्याला तिथे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला जे काही आपल्या समया निरंजना असतील तर त्या आपल्याला तिथे त्या तांदळावरती आपल्याला ठेवायच्या आणि त्यांना हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायची, फुलं अर्पण करायची आणि प्रत्येक समयी आपल्याला तिथे प्रज्वलित करायचं आहे. कारण आपल्याला अंधाराकडून आपल्याला हा प्रकाशाकडे घेऊन जाते. म्हणजे जशी आपली रात्र होती त्यानंतर आपला हा उजेड होतो, तसंच आपल्याला एक समय एक पंथी आपल्या आयुष्यात हा उजाला निर्माण करते. तर प्रत्येक समयीमध्ये आपल्याला 2 वाती एकत्र करायच्या, म्हणजे एक वात कधीही लावायची नाही, तर 2 वाती मिळून एक वात तयार करायची आणि ती वात आपल्याला प्रज्वलित करायची. आता याच्यामध्ये तेल अमावस्या असल्यामुळे कोणतं तेल टाकावं असा प्रश्न पडेल, तर तुमच्या घरात जे कोणतं नॉर्मल तेल असेल, आपण जे खाण्यासाठी वापरतो ते तेलही वापरलं तरी अतिउत्तम. आणि जर नसेलच तुमच्याकडं, म्हणजे असं वाटतं आपल्याला की या दिवशी अमावस्या आहे तर कोणतं तेल वापरावं, तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल जर असेल ना तर या दिवशी तुम्ही नक्की म्हणजे त्याचा दिवा लावावा आणि दिवे सगळे प्रज्वलित करून घ्यायचे, नैवेद्य ठेवायचा. आणि या दिवशी अमावस्या आहे तर अमावस्याच्या दिवशी जे काही आपण दानधर्म करतो ते नक्की करावं. कारण पितृदोष जो काही असतो ना आपला, तर तो या दिवशी अमावस्याच्या दिवशी जे काही कार्य केलं जातं आपण, तर ते कार्याने आपले पितृदोष हा नक्कीच दूर होतो. आपल्या घरामध्ये काही बाधा वाटत असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल तर या दिवशी काय करायचं की पिंपळाच्या झाडाला सायंकाळच्या वेळेला जायचं. म्हणजे आपल्याला एकदम संध्याकाळ नाही होऊ द्यायची, सायंकाळी 6च्या आतमध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाला आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. आणि शक्यतो जर काळे तीळ आणि कच्चं दूध असेल तर या दिवशी नक्की अर्पण करावे आणि बराचसा आपला पितृदोष हा दूर होतो. आणि या दिवशी जर आपल्याला जर असं वाटत असेल ना आपल्या घरात काहीतरी निगेटिव्ह एनर्जी किंवा जी काही चुकीची एनर्जी असेल तर ती दूर व्हावी यासाठी ना या दिवशी आपल्या सगळ्यांच्या घरात हा कापूर असतोच, तर तो कापुराच्या वड्या घ्यायच्या आणि आपल्या घराच्या उंबऱ्यावरती, आता उंबरठा हा जर आपला लाकडाचा असेल तर त्याच्यावरती आपल्याला ठेवता येणार नाही, तर मग एखादी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे. तर साधारण 5 कापराच्या वाट्या, म्हणजे प्रत्येक वाटी ही सेपरेट सेपरेट असावी, अशा 5 कापराच्या वाट्या आपल्याला प्रत्येक वाटीमध्ये ठेवायचा आणि त्या आपल्याला कापराच्या पेटवायच्या, प्रज्वलित करायच्या. तर हा झाला घराच्या उंबरठ्यावरती. तर असं आपल्याला घराच्या प्रत्येक म्हणजे साईडचे जे कॉर्नर आहे तर प्रत्येक घरात बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये असं आपल्याला एक एक कापराची वात नंतर प्रज्वलित करायची. खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावरती आपल्याला कापराची जी काही वडी असेल ती वडी तिथे प्रज्वलित करायची आणि मग ती पूर्ण जळू द्यायची. आणि मग नंतर जे काही आपले जे काही तांदूळ ते जळालेले असतील तर ते मग दुसऱ्या दिवशी उचलून आपण ते बाहेर टाकून द्यायचे. तर हा उपाय नक्की करा आणि या उपायाने घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ना तर ती अमावस्येच्या दिवशी नक्कीच दूर होते. तर हा खूप सुंदर योग आहे आणि गुरुपुष्य अमृतही आहे. तर तुम्हाला जर शक्य झालं ना तर या दिवशी नक्की जी काही छोटीतल्या छोटी गोष्ट ही आपण खरेदी करू शकतो. असं काही नाही की सोनंच खरेदी केलं पाहिजे किंवा चांदीच खरेदी केलं पाहिजे, कारण सोन्याचा भाव हा 1 ते 1.25 लाखापर्यंत गेलेला आहे आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांना एवढं पॉसिबल नाही की आपलं इन्कम सोर्स एवढं नाही की आपण गुरुपुष्य अमृत आला आहे आणि म्हणून आपण सोनं खरेदी करू शकत नाही. परंतु सगळ्यात छोट्यातली छोटी गोष्टही आहे, या दिवशी जर तुम्ही खरेदी केली ना तरी अतिउत्तम. तर सगळ्यात साधं सोपं गोष्ट म्हणजे धने, जे आपण मसाल्याच्या डब्यामध्ये नेहमी असतात, तर घरातले आपले हे धन कधीही संपत नाही. तर या दिवशी तुम्ही नक्की धने खरेदी करावे, नाहीतर मग एखादं थोडंसं आपण साधारण 5 रुपयाला एक हळकून भेटतं हळद. तर या दिवशी तुम्ही हळदही लक्ष्मीचं प्रतीक आहे, तर या दिवशी तुम्ही हळदही खरेदी करू शकता आणि तेही एक शुभ योग आहे. तर या दिवशी नक्कीच तुम्ही हळद, धने किंवा एखादी वस्तू तुम्हाला नवीन खरेदी करायची असेल तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.